गंगाद्वाराचे निकटी, कृष्णा नदी दक्षिण तटी, 4 सहस्र धनुष्य कोटी, गिरी पासाव गोकर्ण. हे कृष्णा गोकर्णाख्यान, जो करी सकाळी नित्य पठन, त्यासी शिवाचे सन्निधान, सायुज्य सदन मिळत असे. स्कंद पुराणातील कृष्णा महात्म्यात अध्याय क्रमांक 4 मध्ये गोकर्णेश्वराचा उल्लेख आपल्याला आढळतो. नमस्कार मंडळी, Indian Firasti या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर जात आहोत गोकर्णेश्वर महादेव मंदिर बघण्यासाठी, पश्चिम भागातील हे अतिशय प्राचीन असलेलं मंदिर बघण्यासाठी गोळेगाव या ठिकाणी. वाई तालुक्याच्या पश्चिम भागात जोर खोऱ्यात कृष्णा नदीवर बलकवडी धरण हे बांधलेले असून धरणाचा एकूण पाणीसाठा हा 4 TMC इतका आहे. धरणाच्या फुगवट्यामुळे तिथल्या गावांना मूळ जागेपासून विस्थापित व्हावं लागलं. गेल्या वर्षी महाराष्ट्रात पुरेसा पाऊस न झाल्यामुळे यंदा दुष्काळाच्या तीव्र झळा सोसाव्या लागल्या. त्यात सर्व धरणांतील पाणीसाठा घटला आणि धरण कोरडी ठक्क पडली. त्यामुळे धरणातील पुरातन अवशेष उघडे झाले. बलकवडी धरणात तब्बल 24 वर्षांनी शिवकाळातील 2 मंदिरे पाहण्यासाठी खुली झाली आहेत. आज आपण श्री गोकर्णेश्वर मंदिर गोळेवाडी या मंदिराची माहिती घेणार आहोत. वाईतील पश्चिम भागात जेव्हा आपण निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी जातो, त्याचबरोबर या भागामधले ग्रामीण जीवन आपल्याला आपलेसे करते. या पश्चिम भागात भरपूर अशी प्राचीन पुरातन वास्तू आपल्याला गावोगावी बघायला मिळतात. या प्राचीन वास्तू, पुरातन वास्तू जपण्याचं काम येथील गावातील मंडळी करत आहेत. त्यांनी तो वारसा जपण्याचं जेवढं काम केलं आहे तेवढंच ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे. या मंदिरामुळे आपण या भागात आलो खरंय, तसेच या भागातून फिरत असताना आपल्याला प्रत्येक गावाचा इतिहास जाणून घ्यायला हवा.
गोळेवाडीतून गोळेगावाकडे गेल्यानंतर श्री कॅम्प रिसॉर्टच्या जवळून पायवाट धरणात उतरते. त्या वाट्याने खाली जाऊन श्री गोकर्णेश्वर मंदिराजवळ पोहोचलो. हे मंदिर धरणाच्या सखल भागात असून तिथे भरपूर प्रमाणात गाळ साठलेला होता. त्याला रुद्रतीर्थ देखील म्हटले जाते. येथे असलेल्या भिंतीला विटांचे बांधकाम केलेले असून त्याला सिमेंटच्या गिलाव्याने हिंदू धार्मिक शुभचिन्ह उठवलेली आहेत. मंदिराच्या बाह्य बाजूच्या भिंती पडू नये म्हणून विटांच्या चौकोनी स्तंभाने आधार दिलेला आहे. मंदिराच्या शिखराला सिमेंटने गिलावा केलेला आहे. हे काम सन 1973 साली केलेले आहे. मंदिराला गर्भगृह आणि सभामंडप असून सभामंडपाच्या द्वारशाखेला कोरीव स्तंभ आणि वरच्या बाजूस गणेशपट्टी आहे. सभामंडपात प्रवेश केल्यावर आतील बाजूस अष्टकोनी महिरपी कमानींचे बांधकाम केलेले आहे. मराठा स्थापत्यशैलीमध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला अष्टकोनी बांधकाम पाहायला मिळते. गर्भगृह प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूच्या देवकोष्ठकात विष्णूची केशव रूपातील सुरेख कोरीवकाम असलेली मूर्ती आहे. ही मूर्ती चतुर्भुज असून शंख, चक्र, गदा, पद्म हातामध्ये धारण केलेले दिसते. मूर्तीच्या उजव्या पायापाशी गरुड देवता वाटत आहे आणि डाव्या पायापाशी चामरधारिणी अथवा अलसा कन्या असावी, पण याबद्दल खात्रीशीर सांगता येत नाही. डाव्या बाजूच्या देवकोष्ठकात गणपतीची सुरेख कोरीवकाम असलेली मूर्ती आहे. ही मूर्ती चतुर्भुज असून मागच्या दोन्ही हातामध्ये परशु आणि अंकुश ही दोन शस्त्रे धारण केलेली आहेत. गणपतीच्या पोटाला नागबंध असून डाव्या बाजूला मांडी घातलेली तर उजवा पाय उभा आहे. गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावर गणेशपट्टी आहे. गर्भगृहात प्रवेश केल्यावर शिवपिंडीला मागील बाजूस देवकोष्ठक आहेत. मंदिराचे शिखर आयताकृती दगड भौमितिक पद्धतीने एकमेकांवर रचून ठेवून तयार केलेले आहेत. शिवपिंडीची शाळुंका गोलाकार असून लिंग हे रुद्राक्ष स्वरूपाचे आहे. एकंदरीत या सुद्धा मंदिराची निर्मिती 16-17व्या शतकात शिवकाळ किंवा तदनंतर झाली असावी असे वाटते. या मंदिरात विष्णू मूर्ती आणि गणपती मूर्ती शिलाहारकालीन 12व्या शतकातील असाव्यात. यादवकालीन स्तंभशैली, हेमाडपंथी मंदिर स्थापत्य प्रकार या दोन मंदिरांमध्ये दिसत नाही. बहुधा 12व्या शतकातील या धाटणीची मंदिरे या जागी असावीत, पण नंतरच्या काळात त्या जागी मंदिराचे पुनर्निर्माण किंवा त्याचा जीर्णोद्धार झाला असावा असे वाटते. गोकर्णेश्वर महादेव मंदिर जसे आपण पाहिले तसेच हे मंदिर संवर्धन करणे गरजेचे आहे. आपल्या येणाऱ्या पिढीला या मंदिराचा व या भागातील गावांचा इतिहास कळायला हवा.
मंडळी, आता आपण ही भ्रमंती चालू ठेवत आहोतच. आता पुढील भागात आपण खावली गावातील पुरातन नवलाई देवी मंदिराचा नगरखाना पाहणार आहोत, जो हुबेहूब दुर्गराज श्री रायगडवरील नगरखाना वास्तूसारखा दिसतो. तोपर्यंत धन्यवाद.